नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. हे तुम्हाला मिळालेले आहेत की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता, त्याचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर नेमकं स्टेटस कसं चेक करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्टेटस बघण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझरमध्ये महाडीबीटी असं इथे सर्च करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला महाडीबीटी इथे सर्च करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, महाडीबीटी सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे पाहू शकता, खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, खाली महाडीबीटी. इथे लक्षात असू द्या, इथे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता उजव्या बाजूला तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे तुम्हाला उजव्या बाजूला दोन ऑप्शन दिसतील, एक म्हणजे लॉग इन आणि दुसरं म्हणजे बेनिफिशरी स्टेटस. तर आपल्याला हप्ते मिळालेले आहेत की नाही हे बघायचं असल्यामुळे तुम्हाला दोन नंबरच्या ऑप्शन वर क्लिक करायचं आहे. म्हणजे रेड मध्ये जे काही बेनिफिशरी स्टेटस ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर परत एक तुमच्या समोर पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. या दोन पर्याय तुम्हाला इथे दिलेले आहेत. या दोन्ही पर्यायाने तुम्ही तुमचं स्टेटस, तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत की नाही हे तुम्ही पाहू शकता. तर मी इथे दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करतो मित्रांनो, मोबाईल नंबर. तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्ही त्यांनी सुद्धा इथे स्टेटस चेक करू शकता. आणि रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा याविषयी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मग मी मोबाईल नंबर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे, निवडलेला आहे. तर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. चला तर मी इथे मोबाईल नंबर टाकून घेतो. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. चला तर मी कॅप्चा कोड टाकून घेतो आणि खाली तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, या बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे थोडा वेळ घेईन, तर तुम्हाला इथे बॅक जायचं नाहीये, थोडा इथे वेट करायचा आहे, थोडी इथे वाट पाहायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो वरती तुम्ही पाहू शकता थोडा इथे वेळ घेत आहे आणि थोडा वेळ घेतल्यानंतर तुमच्या समोर नमो शेतकरी महासन्मान निधीची जी काही प्रोफाईल आहे, जी काही तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत, ही तुमच्या समोर दिसून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सिक्युरिटीमुळे ब्लर केलेला आहे. इथे हप्ते दाखवत आहे पण मी थोडी सिक्युरिटीमुळे इथे ब्लर केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला फार्मर नेम म्हणजे शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचं गाव, शेतकऱ्याचा जिल्हा, इथे सर्व डिटेल्स जे काही आहे. इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन डेट सुद्धा तुम्हाला इथे दिसून जाईल. तुमची ई के वाय सी झालेली आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता तुम्ही ई के वाय सी डन, इथे P F M S bank status success, अशा प्रकारे तुम्हाला इथे माहिती दिसून जाईल. खाली तुम्ही इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर फंड डिस्प्यूट डिटेल्स म्हणजे तुम्हाला जे काही हप्ते मिळालेले आहेत त्याची डिटेल्स इथे खाली तुम्हाला दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता पेमेंट स्टेटस, पहिला जो काही हप्ता आहे first installment success, payment status, second installment status आणि थर्ड इन्स्टॉलमेंट स्टेटस सक्सेस. जे काही पेमेंट स्टेटस आहे तुम्हाला जर हप्ते मिळाले असतील तर इथे सक्सेस म्हणून इथे दिसून जाईल. आणि इथे तुम्हाला जो काही हप्ता मिळालेला मिळालेला आहे तो किती तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे, कोणत्या बँकमध्ये जमा झालेला आहे हे सुद्धा तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता पहिला जो काही हप्ता आहे हा मला दोन अकरा दोन हजार तेवीस रोजी माझ्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. आणि मित्रांनो दुसरा आणि तिसरा हप्ता हा मला सहा तीन दोन हजार चोवीस ला माझ्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने नमो शेतकरी योजनेचे स्टेटस तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. स्टेटस बघता वेळेस जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता. स्टेटस बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर इथे हप्ते मिळाले नसतील, तुम्हाला जर हप्ते मिळत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, हे जे काही स्टेटस आहे याची प्रिंट प्रिंटआउट मारायची आहे आणि प्रिंटआउट मारल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन भेट द्यायची आहे, तिथे तुम्हाला कंप्लेंट करायची आहे. अशा प्रकारे महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.